बघितलंय पण नाही, पण ते आज आपल्या विचाराला सर्वस्व मानून त्या विचाराप्रमाणे आपलं आयुष्य व्यतीत करतात आणि त्याकरता समर्पित करतात. असे हजारो लोक इथे बसलेले आहेत. हा परिणाम विचारांचा आहे आणि म्हणून विचारांमुळे परिवर्तन व्यक्तिमत्वामध्ये आणि माणसामध्ये होतं. माणसामध्ये आणि दगडामध्ये फरक आहे. दगडामध्ये बदल नाही होत. दगडावर कितीही संगीत वाजवलं, किती तबलापेटी वाजवली, किती भजनं म्हटली तरी दगडाला आनंद झाला असं कोणी म्हणत नाही. पण माणसाला आणि प्राण्यांना आणि वनस्पतींना जीव आहे. आता योग थेरपी आली आहे, संगीत थेरपी आली आहे. महेश योगी होती, त्यांनी रोगांवर संगीत थेरपी आणली. म्हणजे आपण जर एखादी गोष्ट चांगली म्हटलं, एखादं चांगलं गाणं ऐकलं तर त्या गाण्याचा मनावर परिणाम होतो. आपण एखादी चांगली ओवी गायली त्याचा मनावर परिणाम होतो. मनावर परिणाम होतो म्हणजे मन, आत्मा आणि शरीर याच्यावर जो परिणाम होतो त्या परिणामातून त्या माणसाचा स्वभाव बदलतो. आज आपल्यापैकी अनेक लोक व्रतस्थ आहात, पण जेव्हा आपल्या जीवनाची सुरुवात झाली असेल तेव्हा आपण असे नसाल. कोणी एखादा व्यसनी पण असेल, कोणी एखादा दुराचारही घडलेला असेल, कोणा एखादी तापटपणाही असेल, कोणामध्ये क्रोध पण असेल, कोणामध्ये अहंकार असेल, कोणामध्ये ईर्ष्या असेल, कोणामध्ये मत्सर असेल, कोणामध्ये द्वेष असेल, हे सगळे गुण जे आहे येतातच. पण ज्यावेळी संतांच्या सान्निध्यात आणि विचाराच्या सान्निध्यात आपण येतो तेव्हा त्यातून माणसाच्या जीवनात परिणाम होतो आणि मग तो हळूहळू व्रतस्थ जीवनाकडे जातो. त्याचाच परिणाम आहे की आपण आज चक्रधर स्वामींच्या विचाराच्या अनुरूप आपलं जीवन समर्पित केलं आणि काम करता. बोलणं सोपी आहे, करणं कठीण आहे. मी काही अधिकारी व्यक्ती नाही आहे, पण मी याचा अनुभूती घेतो. कारण मी ज्या क्षेत्रात काम करतो तिथे मनापासून खरं बोलण्याला मनाई आहे. <laughs> तिथं हौसे गवसे नवसे आहे आणि जो लोकांना सगळ्यात जास्त मूर्ख बनवू शकतो तो सगळ्यात चांगला नेता होऊ शकतो. पण एक गोष्ट असं आहे की भगवान श्रीकृष्णाने लिहून ठेवला, भगवद्गीतेत सांगितलं की अंतिम विजय हा सत्याचा होतो. एखादी गोष्ट साध्य करण्याकरता शॉर्टकट आहे, शॉर्टकटनी लवकर जाता माणूस, नियम.